मी अगदी सुरू पहिल्यांदा आज सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज दीपावलीनिमित्त मंगल गाण्याची पहाट या सुमोद्रिताचा कार्यक्रम माननीय सोमेश यावणकर यांनी यांच्या सहकार्यातून तिथं दत्त मंदिर इथं संपन्न झाला सोमेश यावलकर हे समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराजांचे भक्त आहेत आणि त्यांचं आध्यात्मिक कार्य व इतर महिलांचं मंडळ असो इतर कुठलंही आध्यात्मिक कार्य असो त्यांचं आम्हाला नेहमी सहकार्य लाभतं आहे आणि एवढीच विनंती आहे की इथून पुढंही त्यांनी आध्यात्मिक कार्याला मला सहकार्य करावं सांगोल्यात नवीन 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 आध्यात्मिक कार्य करून एवढीच या माझ्या भाऊ दिवाळीच्या सगळ्यांना हद्दिक शुभेच्छा आता आम्हाला इथं दत्त मंदिरात जी पहाट आहे दिवाळी पहाट ती पाहायला मिळाली ऐकायला मिळाली खूप छान अभंग गौराणी भक्तिगीतं भंगळ गीतं ऐकायला मिळाली त्यामुळे आम्हाला खूप खूप खुँ, आनंद झाला आणि अशीच दरवर्षी आम्हाला त्यांनी सेवा उपलब्ध करून द्यावी आम्ही त्याचा लाभ घ्यावा दत्त चरणी प्रार्थना करते धन्यवाद सुरमई पहाट नावाचा कार्यक्रम दत्त मंदिरात आम्ही साजरा केला यापूर्वी काही काळ करत होतो हे मध्ये काही काळ खंड पडला होता यात पण या वर्षापासून पुन्हा संकल्प केला आहे की दर दिवाळीला सुरमई पहाट हा कार्यक्रम आयोजित करायचा सा। साधारणपणे सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत भक्ती संगीत गवळणी बारूड असे विविध आध्यात्मिक गीतांचे कार्यक्रम तिथे साजरे करायचे जेणेकरून इथं देवाच्या दर्शनाच्या निमित्ताने येणाऱ्या प्रत्येकांच्या कानावर दहा पाच का होईना काहीतरी आध्यात्मिक ज्ञान त्यांच्या पदरी पडावं काही संतांचे अभंग संतांची सुवचन त्यांच्या कानापर्यंत पोसावी दिवाळीच्या निमित्ताने आणि हाच दिवाळीचा खरा थराळ आणि सदिच्छा होईल अशा अर्थानं आम्ही हा उपक्रम इथं मंदिरात दरवर्षी राबवणं संकल्प केला आहे आपण सर्वांच्या सहकार्याने हा संकल्प पुरा व्हावा या अपेक्षा व्यक्त करतो दिवाळीच्या पूर्णांना आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोग